सात तारीख होती सात तारीख रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नारायणगावात मोहम्मद पैगंबर साहेबांची जयंती hmm. निमित्त मिरवणुकीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता अतिशय उत्साहाच्या वातावरणात हा मिरवणुकीचा कार्यक्रम सुरू होता दरम्यान नारायणगाव स्टँडवर मिरवणूक आल्यानंतर नजर चुकीने लहान मुलांकडून एका महिला पोलीस कर्मचाऱ्याला झेंडा लागला आणि तो चेहऱ्याला झेंडा लागल्यामुळं त्या झेंड्याचा नेमका व्हिडिओ चित्रित करण्यात आला होता आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर आणि आपल्या बातमीच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रद प्रसारित झाला दरम्यानच्या काळात त्याच्यावर आलेल्या कमेंट किंवा ज्या काही गोष्टी होत्या त्या, त्या इथे आल्यानंतर असं कळालं की त्यामुळे हिंदू मुस्लिम जे नारायणगावचं ऐक्य आहे आए, त्याला कुठेतरी बाधा पोचते किंवा हो हा जो याच्यामध्ये तणाव एक समाजामध्ये निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी नारायणगाव पोलीस स्थानकात आम्हाला बोलवण्यात आलं आणि नेमकं हा विषय म्हणजे ज्या ह्या विषयामुळं कदाचित दोन समाजामध्ये तेढ निर्माण नको व्हायला म्हणून या ठिकाणी समजोता झाला आणि त्या लहान मुलांकडून जे जे काही झेंड्याला झेंडा लागला होता त्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली त्यानंतर सोशल मीडियावर मी मी देखील तो व्हिडिओ व्हायरल केला होता किंवा आपल्या आवाजच्या माध्यमातून बातमी देखील केली होती तो, तो देखील गैरसमज दूर केला मी देखील दोन्ही समाजामध्ये तेढ नको निर्माण व्हायला म्हणून मी जबाबदारी या ठिकाणी भूमिका घेतली आणि याच वेळी काही मुस्लिम समाजाच्या आपल्या समाज बांधवांनी येथे येऊन त्यांनी दिलगिरी व्यक्त केली मी देखील दिलगिरी व्यक्त केली कारण एखादी गोष्ट चुकीची नको व्हायला त्याचं आपण समाजभान ठेवलं पाहिजे म्हणून या ठिकाणी मी केलं आपल्यासोबत सोबत एजेज भाई बाई आहेत जे मुस्लिम समाजाचे ट्रस्टी आहेत अध्यक्ष आहेत ते आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करतात नमस्कार पैगंबर जयंती ही पाच तारखेला होती त्यातली मिरवणूक पाच तारखेला होती पण आपलं गणेश विसर्जन जे सहा तारखेला होतं आणि मंडळं ही रस्त्यावर होती आपल्या हिंदू बांधवांना काही म्हणजे त्याची हे नाही व्हावा अडचण नाही व्हावा म्हणून आम्ही पैगंबर जयंती शुक्रवारी न घेता रविवारी घेतली आणि त्या पैगंबर जयंतीत जे लहान मुलं आहे ते झेंडा फिरवत होते त्यांच्या नजर चुकीने त्या महिला अधिकाऱ्याला तो झेंडा लागला आणि एका एकाही म्हणजे मागं समजदार व्यक्ती नव्हतं का त्याच्या ते, ते लक्षात नाही आलं त्याच्यामुळे ते व्हिडिओ जेव्हा आम्ही पाहिला तेव्हा ते आम्हाला कळलं की त्यांच्याकडून ते झेंडा लागला आम्ही तातपर्यंत सकाळी लगेच पोलीस स्टेशनला येऊन त्या महिला अधिकाऱ्याची माफी मागितली जमातीच्या वतीने का आमच्या मुलाकडून जे चुकून घडलेलं आहे मॅडम आणि त्यांनी मोठ्या मानाने त्या मुलांना माफ करून म्हटलं का माझं तसं काही म्हणणं नाही आहे त्यांच्या नजर चुकीने लागलेलं आहे आणि त्या ते झेंड्याचा कपडा लागलेला आहे मला तसं झेंड्याची काठी वगैरे मला लागलेली नाही त्यांनी सांगितलं आणि नारंगावत मुळात वातावरण हो हिंदू मुस्लिम एकोप्याचं वातावरण हो आहे आणि तीन वर्षांनी चार वर्षांनी जे कार्यक्रम आपले एकत्र येत आहेत ते नारंगावतून सुरुवात झालेली आहे का कार्यक्रम आम्ही एक दिवस पुढं घेतो आणि एवढे चांगले आमचे संबंध आहे तो आम्ही त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमात सहभागी असतो मुक्ताई देवीच्या यात्रेमध्ये आमचा समाज हे दारू काम एकशे तीस वर्ष झाले करतोय नारंगात एवढा चांगला एकोपा आहे आणि या एकोप्याला तडा जाऊ नये म्हणून किरण वाजगे साहेबांनी जी पोस्ट टाकली होती त्यांनी ती पोस्ट डिलीट केली आणि त्यांनी जाहीर सांगितलं का बाबा आमच्या नारंगात तसलं वातावरण नाही याला जात जातीय कोणी रंग देऊ नये अशी मला नारंगावचे सरपंच बाबू हो पाटे या ठिकाणी आपली विचार व्यक्त आहेत कशा पद्धतीने नारायणगावचा हा एकोपा आहे काय सांगा जय शिवराय खरंतर गेली अनेक वर्षापासून नारायणगावमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य मग अशी सांगितल्याप्रमाणे मुक्ताई देवी असेल गणपीर बाबाचा संदल असेल हे सातत्याने उदाहरण देत आता काल सुद्धा मोहम्मद पैग परवा दिवशी मोहम्मद पैगंबर सयंतीच्या निमित्ताने मुस्लिम समाजाने शिवछत्रपतींना मानवंदना देऊन मग ती मिरवणुकीची सुरुवात केली म्हणजे एवढं चांगलं वातावरण असताना खर तर आमच्या किरण भाऊंकडून जो व्हिडिओ झाला त्यांनी पण सांगितलं की ते चुकून माझ्याकडून तो व्हिडिओ प्रदर्शित झाला आणि त्या माध्यमातून त्यांनी डिलीट केला किंवा मुस्लिम समाजाने सुद्धा तो मुलगा लहान आहे आणि चुकून लागलेला आहे खरंतर ही चुकून झालेली गोष्ट आहे आणि माझी विनंती आपल्या सगळ्यांना हीच आहे की याला कोणीही जातीय रंग न देता नारायणगावच्या बाबतीमध्ये मी सातत्याने आणि जबाबदारीने सांगतो की आम्ही सगळी मंडळी सातत्याने एकत्रित काम करतो कारण गाव आपलं आहे आणि गावाच्या प्रतिभावना जशा आपल्या सगळ्या समाजाच्या आहेत तशा मुस्लिम समाजाच्या आहेत तशा बौद्ध समाज आहेत सगळ्या समाजाच्या बाबतीत या माध्यमातून काम कर हो आणि म्हणून विनंती आपल्याला ही हीच आहे की आपण कोणीही याला जातीय रंग न देता ह्याच्याकडं एक अनावधानाने झालेली गोष्ट म्हणून पहावी आणि मला वाटतं ती सोडून द्यावी आणि एवढं मोठं मन करायला आपल्याला काहीच हरकत नाही कारण आपण सगळेच जण एकमेकांना हाताला धरून आपण काम दोल, कर करत असतो गणपती विसर्जनामध्ये सुद्धा ढोल ढोलाची काठी लागणे किंवा ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरालाच असतात परंतु त्याच्याकडं त्याच पद्धतीने आपण ह्या गोष्टीकडंसुद्धा बघावं ही विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो हा व्हिडिओ अधिकचा व्हायरल न करता जातीयवाचक काही कमेंट न करता मला वाटतं हे आपण सगळ्यांनी जर शांततेत घेतलं तर निश्चित स्वरूपात एक चांगला सलोक्याचं वातावरण नारायण आहे ते कायम राहील आणि आपण त्यासाठी सातत्याने प्रयत्नशील राहू